हॅलो फ्रेंड्स, जीवन एक रंगमंच या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. रंगमंचावरील आजच्या आपल्या विषयाकडे वळण्यापूर्वी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. आजचा आपला विषय आहे शब्द जरा जपून वापरा. शब्दांमुळे माणसे जुळतात आणि तुटतातही, आणि म्हणूनच शब्दांची किंमत समजून घ्या. आहात तोपर्यंत चार शब्द प्रेमाने वापरा, तेच कामी येतील. शब्द बोलताना शब्दाला धार नको तर आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. बोलणारा सहज बोलून जातो, परंतु बोलणाऱ्याचा प्रत्येक शब्द ऐकणाऱ्याच्या मनावर आघात करून जातो. एकदा बोलला गेलेला शब्द माघारी कधीच येत नसतो. हे समजून घेऊया आपण एका गोष्टीच्या माध्यमातून. एकदा एका व्यक्तीने शेजारच्याची निंदा नालस्ती केली. स्वतःची चूक लक्षात आल्यानंतर त्याने धर्मगुरूकडे जाऊन त्या गोष्टीबद्दल पश्चाताप व्यक्त केला. त्यानंतर त्या धर्म धर्मगुरूने त्याला सांगितलं की तू एक पिशवीभर पिसं गावाच्या मध्यवर्ती भागामध्ये टाकून ये. आणि त्या व्यक्तीने धर्मगुरूने सांगितल्याप्रमाणेच एक पिशवीभर पिसं घेतली आणि गावाच्या मध्यवर्ती भागामध्ये टाकून आला. असं केल्यानंतर तो पुन्हा धर्मगुरूकडे आला. आता धर्मगुरूने त्याला सांगितलं की आता तू असं कर की जी ती टाकलेली पिसं होती ती सगळी पिसं गोळा कर आणि पुन्हा घेऊन ये. तो व्यक्ती पुन्हा धर्मगुरूने सांगितल्याप्रमाणे पिसं गोळा करण्यासाठी निघाला. पिसं गोळा करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला असं लक्षात आलं की ती सगळी पिसं उडून गेलेली होती. तो रिकाम्या हाताने धर्मगुरूकडे परत आला. आता त्या त्यानंतर धर्मगुरू त्याला म्हणाला की तुमच्या शब्दांबद्दलही हेच खरं आहे. तुम्ही सहजपणे बोलून टाकतात, परंतु तुम्हाला ते शब्द परत कधीच घेता येत नाही. त्यामुळे शब्द तुम्ही नेहमी काळजीपूर्वक वापरा. एखादा माणूस बुद्धिमान असेल पण त्याच्याकडे व्यवहार चातुर्य व तारतम्य नसेल तर त्याला कोणी फारसं जवळ करत नाही. शब्दांतून आपला दृष्टिकोन व्यक्त होतो. शब्दांमुळे माणसाच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात आणि संबंध बिघडू शकतात. म्हणूनच मित्रांनो, कोणत्याही नैसर्गिक आपत्तीपेक्षा शब्दांनी जास्त दुखावले गेलेले लोक आहेत या जगामध्ये. मनात येईल ते बोलण्यापेक्षा उचित तेच बोलायचं ठरवा. शहाणपणा आणि मूर्खपणा यात फरक आहे हे लक्षात घ्या. गोष्टीचं तात्पर्य असं मित्रांनो की या धावपळीच्या युगात समोरच्याशी बोलण्याआधी थोडासा विचार करत जा. धनुष्यातून सुटलेला बाण जसा परत येत नाही तसाच तोंडातून बाहेर पडलेला वाईट शब्द परत येऊच शकत नाही. बोलल्यानंतर पश्चाताप करण्याआधी मित्रांनो, बोलायच्या आधीच विचार करा, यातच शहाणपणा आहे. Thank you so much. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, thank you so much.